सगळ्यांना नमस्कार. आपल्या जिल्ह्यामध्ये दरवर्षीप्रमाणे जिल्हा सरस प्रदर्शनाचं आयोजन चोवीस ते अठ्ठावीस डिसेंबर या कालावधीमध्ये गणपतीपुळ्याला होतं आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की डिसेंबर जानेवारी महिन्यामध्ये जास्तीत जास्त पर्यटकांचा ओघ आपल्या जिल्ह्यामध्ये कोकणामध्ये असतो आणि त्या पर्यटकांच्या फुटफॉलचा फायदा आपल्या महिला बचत गटांना मिळावा या दृष्टीने जिल्हा सरसचं आयोजन आपण डिसेंबर एंडला करत असतो. त्याप्रमाणे याही वर्षी गणपतीपुळ्याला जिल्हा सरस प्रदर्शनाचं उद्घाटन उद्या दिनांक चोवीस बाराला आपल्या जिल्ह्याचे माननीय पालकमंत्री यांच्या हस्ते होणार आहे आणि चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस असे पाच दिवस हे प्रदर्शन गणपतीपुळ्याला आपल्याला बघता येणार आहे. तर या दृष्टीने मी आपल्या माध्यमातून आवाहन करू इच्छिते की या जिल्ह्यामध्ये येणाऱ्या पर्यटकांनी आणि त्याचप्रमाणे जिल्ह्यातल्याही लोकांनी या प्रदर्शनाला भेट द्यावी आणि भरघोस प्रतिसाद द्यावा. या ठिकाणी आपल्याला काय मिळेल तर मेन जे सरसचं किंवा उमेदचं जे मेन उद्दिष्ट आहे ते आपल्या महिला बचत गटांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणं आणि कॉन्फिडन्स त्यांच्यातला वाढवणं आणि त्यांचा उद्योगही फ्लरिश होणं ह्या दृष्टीने उमेद कार्यरत असतं. आणि इथे आपल्याला काय काय मिळेल असं जर आपण विचारलं तर आपल्याला फार्म आणि नॉन फार्म म्हणजे जे काही लोणचं, मसाले, पापड, नंतर आपल्या जिल्ह्यात प्रामुख्याने बनणारे कोकम, फणसपोळी, आंबापोळी किंवा करवंद रोल हे आपले ट्रॅडिशनल उत्पादनं आहेत. पण त्याचबरोबर आज या महिला नाचणीची उत्कृष्ट बिस्किटं तुपाचा वापर करून करतात. त्याचप्रमाणे मधाचं उत्पादनही आपल्या जिल्ह्यामध्ये महिलांमार्फत केलं जातं आहे. आणि फूड स्टॉल्समध्ये अजूनही वेगवेगळ्या प्रकारची उत्पादनं आहेत जी रेडी टू ईटसारखीसुद्धा काही आहेत, तर तीसुद्धा आपल्याला बघायला मिळणार आहेत. आणि त्या व्यतिरिक्तही आपल्या महिलांनी बनवलेल्या गोधड्या आहेत, नंतर बुरुड कामाच्या वस्तू आहेत, लोकरीच्या वस्तू आहेत, काही कलाकुसरीच्या वस्तू आहेत, तर यासुद्धा याच्यामध्ये मिळतील आपल्याला. इमिटेशन ज्वेलरी आहे आणि गारमेंटमध्येही अनेक स्टॉल आहेत, तर ते सुद्धा यामध्ये बघायला आणि विकत घ्यायला आपल्याला मिळेल. आणि त्याचप्रमाणे आजकाल सगळ्यांना ऑर्गॅनिक प्रॉडक्ट्सचं वेड आहे, तर ती इथे बनलेली नाचणी किंवा उडदाची डाळ किंवा असे जे तांदूळ चांगल्या चांगल्या प्रकारचे किंवा घरगुती तांदूळ जे बनवतात हातसडीसारखे, तर ते तसे ही उत्पादनं आपल्याला घ्यायला मिळणार आहे. त्याचबरोबर संध्याकाळी या ठिकाणी आपल्याला मनोरंजन का कार्यक्रमांची मेजवानीही मिळणार आहे, ज्यामध्ये मुख्यत्वे आपण बाहेरचे कोणी कलाकार आणत नाही, तर आपले जे स्थानिक कलाकार आहेत किंवा जे महिला बचत गट आहेत त्यांच्या माध्यमातूनच इथे रोज संध्याकाळी जे आहे ते मनोरंजनात्मक कार्यक्रमा कार्यक्रमही होणार आहेत. त्याचप्रमाणे एक दिवस आपण फनी गेम्सचं या महिलांच्या साठी आयोजन करणार आहोत. तर या पद्धतीने पाच दिवस होणाऱ्या या सरसला रत्नागिरीकरांनी आणि रत्नागिरीमध्ये आवर्जून या कालावधीत येणाऱ्या पत्रकारांनी सॉरी पर्यटकांनी भरघोस प्रतिसाद द्यावा हे आपल्या माध्यमातून मी आवाहन करू इच्छिते. धन्यवाद.